हिंदुत्व बुलंद आवाज सन्मान्य नितेश देखने का तरीका बदलना चाहिए। जब आप आमच्या भारतीय जनता पक्षाचे संजय अण्णा तेली यांच्या वाढदिवसाच्या आणि आमचे रवीजी यांच्या वाढदिवसाच्या सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले या भागाचे लोकप्रिय असे आमदार आणि महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाचे जे खऱ्या अर्थाने आता आवाज बनत चालले आहेत आणि त्यांना आता हिंदू जनरक्षक असं म्हटलं तर कुठं ठरणार नाही ते माझे ना ते सहकारी माझे मित्र सन्मान्य गोपीचंद पडळकरजी सन्मान्य डॉक्टर रवींद्रजी अर्लीजी सन्मान्य सुभाष गोगीजी सन्मान्य सरपंच लक्ष्मण जळगुंडेजी सन्मान्य रविजी बगलेजी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माझे सहकारी सन्मान्य सम्राट जी माजी आमदार सन्मान्य पटल शेट्टीजी उंदीचे सरपंच सन्मान्य तेलीजी मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आमचे संजय तेली आणि रवीजीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हा मोठा अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या आज आयोजित करण्यात आलेला आहे आमचं स्वागत केल्यानंतर एक एक मोठी मोठा रोड शो या इथे आयोजित केला गेला होता आणि त्या निमित्ताने त्या रोड शो मध्ये ओपन जीप मध्ये बसून मी आणि पळवकरजी इथे आलेला मला आठवतं ज्याचा उल्लेख पळणकरजीने केला रात्रीचे अकरा साडे अकरा वाजलेले आणि अचानक फोनवर गोपीचंद पळळकरजींचा फोन आला आता अकरा साडे अकरा वाजल्यानंतर गोपीचंद पळकरजींचा फोन आल्यानंतर महाराष्ट्रात कोण उचलणार नाही हा फार मोठा प्रश्न आणि मी लगेच उचलला आणि त्यांनी सांगितलं की नितेशजी अशा अशा माझ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याचा वाढदिवस आहे हो आणि तुम्हाला ह्या तारखेला पाच तारखेला सांगली गट या माझ्या मतदारसंघामध्ये यायचं आहे आता मंत्री झाल्यानंतर आमच्या सगळ्यांचे दर आठवड्याला कार्यक्रम ठरले जातात थोडा बदल होतो पहिला दर दिवसा कार्यक्रम ठरले जायचे मंत्री झाल्यानंतर दर आठवड्यात ठरले जात आणि एकंदरीत आजच्या संध्याकाळचे आजच्या तारखेचे कार्यक्रम माझ्या कार्यालयांनी ठरवून टाकले पण गोपीचंद पडळकरांचा फोन आला आणि मी लगेच त्याला हो म्हटलो आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कार्यालयाला कळवलं अरे बाबा रात्री गोपीचंद पडळकरजींचा फोन आला होता आणि आपल्याला आता जजला पाच तारखेला जायचा आहे लगेच त्यांच्या विचारांना टेन्शन आलं मला मला सांगितलं की तुम्ही हा पाच तारखेचा संध्याकाळचा कार्यक्रम देऊन टाकलेला मला अरे बाबा जे असतील तर त्यांना कॅन्सल करा आणि आपल्याला गोपीचंदजींच्या मतदारसंघामध्ये आहे हे म्हणून मी आपल्या इकडे आज आलेलो आहे <प्थाथ> काही जी काही नाती असतात संबंध असतात ती राजकारणाच्या पलीकडचे असतात तिथे राजकारण डायरी आणि कार्यक्रम बघायचे नसतात आणि जेव्हा जेव्हा पळलकरांनी मला फोन केलेला आहे तेव्हा राजकारणातल्या पलीकडे जाऊ नातं जोपासायच्या दृष्टिकोनातून मी तेव्हा तेव्हा त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेला आहे याचा मागचं कारण आणि विचार ही तुम्हाला सांगतो की गोपीचंद पळलकर हे आता फक्त तुमच्या मतदारसंघा पुरते राहिलेले नाही किंवा नव्हतेच कधी पण हे आता महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या खऱ्या अर्थाने विचार जे प्रत्येक गावात प्रत्येक जिल्ह्यात घेऊन कोण जात असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पळळकर आतापर्यंत आम्हाला ती जबाबदारी दिली होती आम्ही सक्षम पद्धतीने जबाबदारी पार पाडतोय पण आता त्याही पुढे जाऊन हिंदुत्वाला खऱ्या अर्थाने गावागावापर्यंत हिंदुत्वाच्या असंख्य कार्यकर्त्यांचा का आवाज कोण बळत असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पळळकर याबद्दल तुम्हाला सगळ्यांना त्यांच्याबद्दल फारसा अभिमान वाटला पाहिजे अतिशय सो काम ते हिंदुत्वासाठी आज महाराष्ट्रामध्ये करताय आज राष्ट्रीय स्वयंसंघ संघचे द्वितीय सरसंघ चालक आदरणीय गुरुजींचा स्मृती दिवस आहे आणि आदरणीय गुरुजींनी जो हिंदुत्वाचा विचार हिंदू राष्ट्राचा विचार जो समाजामध्ये दिला त्याला खऱ्या अर्थाने पुढे जाऊन जाण्या घेऊन जाण्याचं काम आमच्या सारखे असंख्य हिंदुत्वाचे कार्यकर्ते आज करतायत आज या राष्ट्राला ज्याला आपण अभिमानाने हिंदू राष्ट्र म्हणतो त्या राष्ट्राला भक्कम करण्याचं काम गोपीचंद पडळकरजींसारखे आमच्या सारखे असंख्य हिंदुत्वाचे कार्यकर्ते समाजामध्ये काम करत आहेत आपल्या भाषणामध्ये संजय तेलीनी भाषणामध्ये विचार मांडत असताना काही अपेक्षा व्यक्त केल्या त्यांनी सांगितलं की नितेश आमचे आमदार मंत्री झाले पाहिजे असे त्यांनी इच्छा व्यक्त केली मी संजय अण्णा तेलिनी सांगेल सांगेल हे आमदार पासून मंत्री बनण्याचा मार्ग हा हिंदुत्वाचा मार्ग आहे हे ते स्वीकारून आपण सगळ्या जणांनी पुढे गेला पाहिजे मी ही कार्यकर्ता म्हणून अशाच पद्धतीने मी ही कार्यकर्ते म्हणून अशाच पद्धतीने हिंदुत्वाच काम करत महाराष्ट्राच्या कानो हिंदू समाजाचा आवाज बनत बनत आज माझ्या पक्षाने परिवाराने माझ्या खांद्यावर मंत्रिपदाची जबाबदारी टाकली आणि म्हणून ही जबाबदारी ओळखून निस्वार्थी पद्धतीने हिंदू समाजाचं काम करणं हिंदू समाजाला बळकटी देणं आणि जिहाजाच्या विरोधात भूमिका घेणं हे ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर साहेब करतायत मला लवकरच काही तुमच्या जत तालुक्यामध्ये लाल दिवा निश्चित पद्धतीने येईल हा विश्वास तुम्हाला आज फक्त त्यासाठी मी मित्र म्हणून सहकारी म्हणून मी गोपीचंदजींना सांगेन ते निस्वार्थ पद्धतीने ह्या मार्गावर तुम्ही चलत जा इकडे तिकडे काहीच बघू नका दुसऱ्यांची ओळख कमी करण्यापेक्षा आपली रेस कशी मोठी होईल यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा आपण दुसऱ्यावर काय बोलतो टीका टिप्पणी करतो याच्यावर लक्ष देऊ नका ते दिवस गेले आता आम्ही पण कसं मी असो गोपीचंद पळवकरजी असो कोणाला ठाकरेंवर टीका करायचे तर लगेच आम्हाला फोन या कोणाला पवारांवर का करायचं लगेच त्यांना गोपीचं फोन करायचा पण आता तुम्ही सांगा महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार हे काय आता उरलं आहे का हे काय आहे का आता तुम्ही मला सांगा अजितदादांना आज पवार ब्रँड मोठा करायचा असेल तर त्यांना हिंदुत्वाच्या जवळ यायलाच लागतं ही परिस्थिती आहे महाराष्ट्र आणि देशामध्ये झालेली आहे आणि दुसरं त्या ठाकरे ब्रँडचं काय उरलं चुरलं तुम्ही बघत असाल ज्याने ज्याने हिंदुत्व सोडलं ज्याने जेणे हिंदुत्वाच्या लांब गेले त्या ब्रँडची काय अवस्था झाली आहे हे आज उभं महाराष्ट्र आज बघताय आज आमच्या हिंदुत्वाच्या ब्रँडची एवढी धास्ती आहे तर कधी नाही तर दोघं भाऊ आता एकत्र येण्याचा प्रयत्न करतात कधी आता बातम्या सकाळपासून आमचे पत्रकार मित्र विचारतात हो स नितेशजी राज ठाकरे उद्धव ठाकरे येणार आहेत का मला मला विचारू नका त्यांच्या बायकांना विचार <laughs> कारण त्या घरात बायकांची भांडणं झालेली आणि म्हणून हे दोन भाऊ वेगळे झालेले ते काय महाराष्ट्र आणि हिंदुत्वासाठी वेगळे झाले नव्हते आणि दोघांना एक एकत्र आणायचे असेल तर ते काय महाराष्ट्रासाठी एकत्र येणार एक ये नाही पण त्याच्या घरातल्या मुलांचं काहीतरी भलं झालं पाहिजे आणि म्हणून ते दोघं एकत्र येत आहेत आणि मी तो बोलतो एकदा येऊनच जाऊन होऊनच जाऊ नये आम्हाला बघायचं महाराष्ट्रामध्ये एकच ब्रँड अतिशय जो मोठा होतोय त्याचं नाव आहे हो देवेंद्र फडणवीस आणि त्या ब्रँडच्यामुळे आज महाराष्ट्र आज जो ताकदीने जो पुढे चाललाय ना त्याचा एकच ब्रँडमुळे आहे आणि म्हणून कोणी कितीही प्रयत्न करून देत कोण काय होणार नाही त्याची चिंता बिलकुल करू नये खऱ्या अर्थाने या जत तालुक्याचा जो काही विकास या संघाचा विकास मी खरंच बघतो आता मी रोड शोच्या निमित्ताने गाडीवर उभा होतो गोपीजनजी ना सांगेन खऱ्या अर्थाने तुम्ही काम किती चांगलं करताय याचा मोजमा पण तुम्हाला करायचं असेल ना तर तुमच्या मतदारांचे चेहरे बघा मी आज मी खरंच रोड मी जीप वर उभा असताना मी जे जे त्यांना नमस्कार करत होते हातवारे करत होते प्रत्येकाचे चेहरे जवळून पाहतो प्रत्येकाच्या मनावर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आज समाधान होत उत्साह होता, होता की मी एक योग्य माणसाला माझा लोकप्रतिनिधी म्हणून मी निवडून दिलेलाय योग्य व्यक्तीला माझा आमदार म्हणून निवडून दिलाय तो माझ्या जत आणि ह्या मतदारसंघाचा विकास निश्चित पद्धतीने करेल हा विश्वास आज जत तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या जनतेच्या चेहऱ्यावर बघायला मिळेल आणि म्हणून तुम्ही निश्चिंत करा तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या आमदारांच्या मागे आज आहात मी तुम्हाला विश्वास देतो महाराष्ट्र सरकार पूर्ण ताकदीने तुमच्या आमदाराच्या मागे उभा आहे हा विश्वास तुम्हाला मंत्री म्हणून आजच्या निमित्ताने मी देऊन जातो तुमचा कुठलंही एक आमदाराचं काम जे तुमच्या आमदारात काम सांगतील ते मंत्रालय मध्ये निश्चित पद्धतीने पूर्ण होईल एवढी ताकद तुमच्या आमदाराची आहे त्यांनी एक इच्छा व्यक्त केली ज्या माझ्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे ते ह्या आज आमच्या मंत्रालयाने महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने मत्स्याला कृषीचा दर्जा दिलाय असंख्य महत्वाच्या योजना आज आपल्या मच्छीमारांना या निमित्ताने उपलब्ध होणार आहे जसा शेतकऱ्यांचा उल्लेख आमच्या पळणकर साहेबांनी केला मी त्यांना एक कॉल पुढे जाऊन सांगेन आमचं महाराष्ट्र सरकार जसं शेतकऱ्यांबद्दल विचार करत तसच मत्स्ययुक्त शेततळा हे योजना लवकरच आमच्या मच्छीमार बांधवांसाठी आणणार आहे हा विश्वास तुम्हाला आजच्या आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे संजय तेली असतील आणि त्यांचे अन्य सहकारी असतील मी दोनदा आमदार झाल्यानंतर आमच्या पडालकर साहेबांसाठी तुमच्या मतदारसंघात सांगलीत आलेलो आहे आणि दोन्ही वेळा त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला बोलवलेला म्हणजे विचार करा कार्यकर्त्यासाठी विचार करणारा एक लोकप्रतिनिधी आणि एकम्या नेता तुम्हाला सगळ्या जणांना मिळालेला आहे तुम्ही जण फक्त त्यांच्या मागे उभे राहा हे महाराष्ट्र सरकार ही भारतीय जनता पक्ष निश्चित पद्धतीने तुमच्या आमदाराला योग्य ती ताकद देईन हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आमचे संजय तेली असतील त्यांचे रवीजी असतील या दोघांनाही त्यांच्या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो मी तेलीच भाषण फार बारकाईने आहे त्यांनी या भाषणामध्ये आवर्जून उल्लेख केला की के मी मी माझ्यासाठी काय मागत नाहीये पण व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या दोन्ही नेत्याला एकदा एक एकाला एम एल सी द्या दुसऱ्याला मंत्री द्या करा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली अशा मोठ्या मनाच्या कार्यकर्त्यांमुळेच आमच्या सारखे नेते महाराष्ट्रामध्ये छाती मोठी करून फिरू शकतात संजयजी रवीजी गोपीचंद पडळकरजीच्या मागे असल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पळणकर एक वेगळा ब्रँड बनत चाललाय याचा तर पूर्ण श्रेय संजय तेलिजी आणि यांच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना जातं याचा आवर्जून या निमित्ताने उल्लेख करतो म्हणून जास्त वेळ न घेता माझ्या सहा वाजता सोलापूरवरून माझ्या टेक ऑफ आहे तिथून रुळालो नाही तर आठ वाजताच्या मुंबईच्या कार्यक्रमाला पोचू शकणार नाही आणि म्हणून परत एकदा गोपीचंद पडळकर जी असतील तुम्हाला सगळ्या जणांना मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आभार देतो आमचे सम्राट माडे माझ्या स्वाभिमान संघटनेपासून असलेला माझे जुने सहकारी आज या भागाचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले आहेत त्यांच्याही वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो जय जय धन्यवाद आपलं हे प्रेम हा संजय तेली आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अशाच पद्धतीने राहावा ही अपेक्षा आपलं हे मार्गदर्शन सदैव आम्हाला जतकरांना लाभावं ही अपेक्षा खूप खूप धन्यवाद या ठिकाणी फक्त मंत्री महोदय जाणार आहेत आणि बाकी मंजेपर्यंत सर्वच मान्यवर या कार्यक्रमाला असणार आहेत त्यामुळं आपण सर्वांनी आहे त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं यानंतर विविध मान्यवरांचा सत्कार सोहळा ही, ही या निमित्तानं होणार आहे विविध शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही सत्कार या ठिकाणी होणार आहे त्यामुळं आपण सर्वांनी आहे त्या ठिकाणीच स्थानापन्न व्हायचं आहे आपल्या जगच्या पूर्व भागाच एक उगवत नेतृत्व अत्यंत शून्यातून विश्व निर्माण करणारी माणसं असतात त्या माणसामध्ये प्रकर्षानं ज्यांचं नाव घेतलं जात ते संजय अण्णा तेली यांचा वाढदिवस मंत्री महोदयांच्या आणि आमदार पडळकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होतोय आपल्या सर्वांचं हे प्रेम जिवाळा कायम आणि कायम संजय अण्णा तेली यांच्यावर राहावा ही अपेक्षा आपण सर्वजण या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपण सर्वांना मनापासून धन्यवाद देतोय आणि फक्त मंत्री महोदय या ठिकाणी जाणार आहेत बाकी ते मंचकारी सर्व मान्यवर असणार आहेत त्यामुळे आपण ही आणि त्या ठिकाणीच व्हायचं व्हायचंय यानंतर या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी माजी मंत्री अशुक पटवी शेट्टी आपण सर्वांनी आहे त्या ठिकाणी खुर्चीवर बसून घ्यायचं आहे कार्यक्रम संपलेला नाही फक्त सन्मान्य नितेशजी राणे साहेब हेच कार्यक्रमातून जाणार आहेत कारण पुढचा कार्यक्रम त्यांचा पूर्वनियोजित असल्यामुळं ते जाणार आहेत बाकीचे सर्व मान्यवर आपण विनंती आहे आपण मंचकावर बसून घ्यायचं आहे